सांबार बनवायची ज्याची त्याची वेगळी पद्धत असते. आपण काय करायचं, जे आहे ना त्याच्यातच खुश राहायचं. माझ्याकडे जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्यातच मी सांबार बनायचा प्रयत्न करते. तर इथे मी 2 टोमॅटो, 1 कांदा घेतलेला आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, त्याच्यातच थोडीशी मटकीची डाळ घातलेली आहे, भेंडी घातली आणि 20 रुपयाचा, अगदी 20 रुपयाचा शेवगा घातलेला आहे. हे स्वच्छ धुवून सगळ्या भाज्या कुकरला लावून घेतल्या. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद घातली आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल घातलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, सांबार मसाला, घरचा लाल तिखट घातलं, 1 चमचा हळद घातला आणि शिजवलेला सगळा सांबार घालून घेतला. आणि एवढंच नाही, त्याच्यामध्ये भिजवून घेतलेली चिंचेचं जे पाणी होतं ते पण घालून घेतलं. शांत गॅसवर एक उकळी काढून घेतली. एका प्लेटमध्ये सांबार काढून घेतलं आणि जसा पाण्यामध्ये मासा जातो अगदी तसे.